तर राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील नद्यांची सुद्धा समाचार घेतलेला आहे महाराष्ट्रातील प्रदूषित नद्यांची राज ठाकरे यांनी यादीच वाचली आहे अनेक नद्यांची अवस्था वाईट आहे असं राज ठाकरे यांनी म्हटलंय महाराष्ट्रामधली देखील आज नद्यांची परिस्थिती हीच आमच्या कोकणामधली सावित्री नदी घ्या सगळं केमिकलने भरली आहे इथे तुमच्यासाठी देशभरात एकूण तीनशे अकरा नदीपट्टे म्हणजे पॅचेस असे आहेत जे, जे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर असून त्यात महाराष्ट्रातील तब्बल पंचावन्न नदीपट्टे प्रदूषित आहेत याच्यामधल्या सर्वात प्रदूषित असलेल्या नद्या सर्वात प्रदूषित म्हणजे उल्हास नदी मिठी नदी मुळामुठा सावित्री भीमा पवना कान्हा तापी गिरणा कुंडलिका दारणा इंद्रायणी नीरा वैणगंगा चंद्रभागा मुचकुंडा घोड तितूर रंगवली वर्धा कृष्णा पाताळगंगा सूर्या वाघूर ढोरणा या नद्या पात्रांमध्ये पाणी हे अत्यंत वाईट आहे हे माझा रिपोर्ट नाही आहे तर भातसा पेडी मोर बुराई वेल पांजरा सीना काळू वेण्णा कोयना पांजरा पैनगंगा पूर्णा उर्मोळी कान या नद्यांच्या पात्रामध्ये पाणी वाईट आहे त्या नद्यांच्या तुलनेत